आज जगामध्ये बघा, जिकडे तिकडे अनिष्ट गोष्टी चाललेल्या आहेत. विज्ञानाने एवढी प्रगती केली, चंद्रावर आपण गेलो, आपण चंद्रावर गेलो, एवढी आपण माणसाने प्रगती केली, कितीतरी शोध लावले, अनेक शोध लावले, मोठमोठे शोध लावले, अगदी प्रत्येकाच्या हातात मोबाईल आला. आज कोणा रस्त्यावरून चालताना लोक कानाला हात लावून चालतात. मग पूर्वी गवई लोक कानाला हात लावून गायचे. क्लासिकल म्युझिक तुम्ही जर ऐकलं असेल तर बरेच गवई असे कानाला हात लावून गायचे. तसं लोक आता कानाला हात लावून, म्हणजे मोबाईल कानाला लावून रस्तासुद्धा क्रॉस करतात हो. म्हणजे त्या मोबाईलचं इतकं वेड झालेलं आहे. म्हणजे एक बाईल आणि मोबाईल, बाईल आपल्या कोकणीमध्ये बाईल म्हणजे बायको आणि मो म्हणजे मोगाची. आता मोबाईल ही मोगाची बा बाईल झालेली आहे आणि ही बाईल जी आहे ती साधी राहिलेली आहे बिचारी. सांगायचा मुद्दा, विज्ञानाने एवढी प्रगती केली, भन्नाट प्रगती केली, पण माणूस पूर्वी होता त्यापेक्षा अधिक तो दुःखी झालेला आहे. पूर्वी होता त्यापेक्षा अधिक दुःखी झालेला आहे. पूर्वी युद्ध व्हायची, पण त्यामध्ये माणसं फक्त रणांगणावरचीच मरायची. आता युद्ध झाल्यानंतर रणांगणावरची मरतात आणि शहरातली माणसं, गावातली माणसं ज्यांचा काही त्या युद्धाशी संबंध नाही तेही मरतात. प्रगती झाली. एक ॲटम बॉम्ब पडला जपान जपानवर, दोन शहरावर, आणि काय भयंकर झालं. हे विज्ञान. आता तुम्ही मला विज्ञान चांगलं का वाईट, त्याने आता मगाशी सांगितलं, हे वापरण्यावर अवलंबून आहे. तुम्ही विज्ञानाचा वापर कसा करता. माण शेवटी माणसावर सगळं अवलंबून आहे की माणूस हा जो प्राणी आहे त्याच्या हातात सर्व आहे. नाश घडवून आणायचा का जगाला सुखी करायचं हे माणसाच्या हातात आहे. म्हणून तूच आहेस तुझ्या जीवनाचा शिल्पकार. मगाशी कोणीतरी विषय काढला की विज्ञान आणि अध्यात्म यांचा संबंध काय. यांचा संबंध म्हणजे अध्यात्म हा इमारतीचा पाया आणि विज्ञान ही त्याच्यावरची इमारत, अशी जर तुम्ही कल्पना केली तर एक गोष्ट ध्यानात येईल की पाया ज्याला आपण म्हणतो हा पाया मजबूत पाहिजे. पाया जर मजबूत असेल तर त्याच्यावर उभारलेली जी इमारत आहे ना ती नेहमी मजबूत असते. पण पाया जर डळमळीत तर इमारत कधी कोसळेल म्हणून सांगता येत नाही. आज अशी परिस्थिती झालेली आहे की विज्ञानाने मोठी इमारत तयार केलेली आहे, पण त्याला अध्यात्माचा जो पाया पाहिजे आहे तो नसल्यामुळे आज सगळी इमारत डळमळीत झालेली आहे आणि केव्हा या जगाचा नाश होईल हे सांगता येत नाही, अशी परिस्थिती झाली.
आणि म्हणून याच्यासाठी अध्यात्मज्ञान आणि विज्ञान ह्या दोन्हीचा समन्वय झाला पाहिजे. आणि हा समन्वय जर झाला तर जगामध्ये सुख, शांती, समृद्धी, भरभराट व्हायला वेळ लागणार नाही, वेळ लागणार नाही. पण ह्याच्यासाठी या दोन्हीचा समन्वय व्हायला पाहिजे. म्हणून अध्यात्मज्ञान ज्याला आपण म्हणतो त्याचा रिलिजनशी काहीही संबंध नाही, पहिलं लक्षात घेतलं पाहिजे. अध्यात्म आणि रिलिजन, आता रिलिजन म्हणजे काय मला पुन्हा वेगळं तो एक बस, धर्म आणि अध्यात्म याच्यामध्ये अध्यात्माचा आणि रिलिजनचा तसा अर्थार्थी संबंध नाही. अध्यात्म is over above religion. आणि म्हणून अध्यात्माचं जेव्हा आपण हे करतो, अभ्यास करतो, त्यावेळेला रिलिजनचा तिकडे काहीच संबंध नसतो. रिलिजन म्हणजे काय, आता आलेलाच आहे विषय म्हणून सांगतो. रिलिजन म्हणजे ज्याला आपण धर्म धर्म असं म्हणतो, तो धर्म म्हणजे समाजाची चांगल्या रीतीने धारणा करण्यासाठी जी व्यवस्था, त्या व्यवस्थेला धर्म असं म्हणतात. आता ही जर धर्माची व्याख्या जर आपण बघितली तर धर्म आज आपल्याला सुरेख धारणा देऊन राहिलेला आहे का सगळं बिघडून राहिलेलं आहे, हे आपणच जर पाहिलं तर आपल्या लक्षात येईल की ज्याला आपण सो कॉल्ड धर्म असं म्हणतो त्या धर्माने जेवढं बिघडवलेलं आहे, जेवढा रक्तपात केलेला आहे, जेवढं नुकसान मानवजातीचं केलेलं आहे, तितकं आणि कोणीच केलेलं नाही. म्हणून खऱ्या अर्थाने ज्याला आपण धर्म असं म्हणतो तो धर्म आज धर्मच राहिलेला नाही. आणि म्हणून समाजाची सुरेख धारणा ज्याने होते तो धर्म, ही जर समा धर्माची व्याख्या केली तर धर्माचा आणि अध्यात्माचा मग तसा संबंध येतो, तसा संबंध येतो. म्हणून सो कॉल्ड धर्म आणि खरा धर्म याच्यामध्ये पुन्हा भेद आहे, प्रत्येक ठिकाणी भेद आहे. सो कॉल्ड गॉड आणि रिअल कन्सेप्ट ऑफ गॉड फरक आहे. So called religion and real religion फरक आहे. सो कॉल्ड कल्चर आणि रिअल कल्चर फरक आहे. सो कॉल्ड नियती अँड रिअल नियती फरक आहे. सो कॉल्ड पाप अँड पुण्य आणि रिअल पाप अँड पुण्य फरक आहे. किती फरक आहे? प्रचंड फरक आहे. पण आज लोकांना त्याच्याबद्दल काही कल्पना नाही. आणि म्हणून ही लोकांच्या ठिकाणी जाणीव निर्माण व्हावी, लोकांच्या ठिकाणी ज्याला आपण विजडम असं म्हणतो ते निर्माण व्हावं.
लोकांना मार्गदर्शन योग्य प्रकारे व्हावं यासाठी ज्या प्रयत्न केले जातात त्याला jeevanvidya असं म्हणतात. म्हणून ही jeevanvidya, या जीवनविद्येमध्ये धर्म, देव, संस्कृती, नियती सगळ्याची व्याख्या केलेली आहे, सगळ्याची व्याख्या केलेली आहे. हे मी काय सांगतो आहे की अध्यात्म is above religion, so called so called ज्याला रिलिजन म्हणतात त्याच्यावर अध्यात्म आहे. आणि म्हणून अध्यात्माचा अभ्यास म्हणजे रिलिजनचा अभ्यास नाही, हे आपण लक्षात ठेवा. भगवद्गीतेमध्ये भगवद्गीतेमध्ये कुठल्याच धर्माचा उल्लेख नाही आहे. सर्व धर्मान परित्यज्य माम एकम शरणम व्रज अहं त्वा सर्व पापेभ्यो मोक्षयिष्यामि मा शुचा, असं एके ठिकाणी म्हटलंय भगवद्गीतेमध्ये. ते सर्व धर्मान परित्यज्य असं म्हटलं. त्यावेळेला धर्मच नव्हते. ज्यावेळेला भगवंतानी गीता सांगितली त्यावेळेला आज जे प्रचलित धर्म आहे त्यापैकी एकही धर्म नव्हता, अगदी हिंदू धर्म पण नव्हता. मग मग हे धर्म म्हणून काय सांगितलं? तिथे धर्म हा शब्द त्याने जो वापरलेला आहे तो उपासना धर्म, म्हणजे देवाची उपासना आपण जी करतो त्या उपासना कर्माला धर्म असं म्हटलेलं आहे. उपासनेच्या साधनेला धर्म असं म्हटलेलं आहे. आणि म्हणून सर्व प्रकारच्या ज्या साधना आहेत देवाला प्रसन्न करून घेण्याच्या, त्या तू सोड आणि तू मला शरण ये असं त्या ठिकाणी म्हटलंय. पुन्हा त्या ठिकाणी मला शरण ये म्हटल्यानंतर मला म्हणजे कोणाला? लोकांची अशी कल्पना की मला म्हणजे भगवंतानी जो रथ धा रथाची सूत्र हातात घेतलेली आहे तो भगवान श्रीकृष्ण म्हणतोय की मला शरण ये, असा त्याचा अर्थच नाही आहे. तिथे मला म्हटलेलं नाही, मीला म्हटलेलं आहे. म्हणून मला आणि मीला याच्यातला फरक समजावून घेतला पाहिजे. भगवंत सांगतात मीला शरण जा. बघा, सर्व धर्मान परित्यज्य जा म्हटलेलं आहे. माम एकम शरणम व्रज, तू मला शरण जा असं, असं शरण ये म्हटलेलं नाही, तर तू मीला शरण जा असं म्हटलेलं आहे. हा जो मी आहे, हा मी हा मुळात आहे स्वामी. स्वामी म्हणजे तो संन्यासी नव्हे, स्वामी म्हणजे अनंतकोटी ब्रह्मांड नायक, अनंतकोटी ब्रह्मांडाचा जो स्वामी त्याला स्वामी असं म्हणतात. त्याचा संबंध या मीशी आहे. आणि म्हणून हा जो मी आहे, हा मी आहे मुळात स्वामी. आणि भगवद्गीतेमध्ये जिथे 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 मी म्हटलेलं आहे म्हणजे अहम असं म्हटलेलं आहे. हे जे अहम म्हटलेलं आहे ते भगवंत स्वतःच्या शरीराला उद्देशून म्हणत नाही, त्या व्यक्तीला उद्देशून म्हणत नाही, तर ते अहम हे जे ब्रह्मतत्व आहे, ईश्वरी तत्व आहे, परमेश्वरी तत्व आहे, त्याला उद्देशून म्हटलेलं आहे. म्हणून अहम सर्वस्य प्रभवा मत्त सर्वं प्रवर्तते इति मत्वा भजन्ते माम बुधाभाव समन्विता असं म्हटलं की मी सर्व ठिकाणी मी प्रभावित झालेलो आहे, प्रसवलेलो आहे, मध्ये एकाचा विस्तार ते हे जग असं म्हटलंय. हे मी का सांगतोय की ह्याच्यामध्ये फरक जो आहे तो लोक जाणूनच घेत नाही. धर्म धर्म म्हणून कशाच्या तरी पाठीमागे लागतात, देव देव म्हणून कशाच्या तरी पाठीमागे लागतात, नशीब नशीब म्हणून कशाच्या पाठीमागे लागतात, आणि त्याच्यातून सगळा घोटाळा निर्माण होतो. म्हणून ज्ञान हे महत्त्वाचं आहे. नाही ज्ञानेन सदृशम पवित्रम यह विद्यते. ज्ञानाला जे महत्त्व आहे ना ते दुसऱ्या कशालाही महत्त्व नाही. म्हणून ज्ञान हाच देव आणि अज्ञान हा सैतान, हा जीवनविद्येचा सिद्धांत आहे. किंबहुना तुकाराम महाराजांनी पण ज्ञान हा देव सांगितलेला आहे. तुका म्हणे ज्ञान तोची नारायण, जाणती सज्ञान गुरुपुत्र म्हटलेलं आहे. तुका म्हणे ज्ञान विठ्ठलाची पूर्ण, सर्व अणु रेणू वागवित. म्हणजे ज्ञानाला देव म्हटलेला आहे हे लक्षात ठेवलं पाहिजे. म्हणजे खरा जो देव आहे ना तो ज्ञान हा खरा देव आहे. आणि म्हणून या ज्ञानाची उपासना करणं म्हणजे देवाची उपासना करणं, ही गोष्ट जोपर्यंत आपल्याला समजत नाही तोपर्यंत जगामध्ये अज्ञानच चालत राहणार, अज्ञानाचीच उपासना चालत राहणार, आणि त्याच्यातून हे दंगे धोपे, युद्ध, लढाया, मारामाऱ्या, रक्तपात हे चालतच राहणार. म्हणून हे अज्ञान दूर झालं पाहिजे आणि त्या ठिकाणी ज्ञान आलं पाहिजे, ज्ञानाची उपासना झाली पाहिजे. आणि म्हणून ज्ञानाची उपासना करायला jeevanvidya शिकवते.
हे ईश्वरा, सर्वांना चांगली बुद्धी दे, आरोग्य दे, सर्वांना सुखात आनंदात ऐश्वर्यात ठेव. सर्वांचं भलं कर, कल्याण कर, रक्षण कर आणि तुझे गोड नाम मुखात अखंड राहू दे.
हे ईश्वरा, सर्वांना चांगली बुद्धी दे, आरोग्य दे, सर्वांना सुखात आनंदात ऐश्वर्यात ठेव. सर्वांचं भलं कर, कल्याण कर, रक्षण कर आणि तुझे गोड नाम मुखात अखंड राहू दे.